सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड परिसरात अनधिकृत वाहन पार्किंगचा प्रश्न आता दिवसेंदिवस गंभीर होतोय. नागरिकांनी तक्रारी करून निवेदन देऊन देखील वाहतूक पोलिसांकडून ठोस कारवाई झाली नाहीये. उलट पोलिसांनी व्यावसायिकांच्या माथीच हा बोजा मारत नोटिसा बजावल्यात. त्यामुळे आता सवाल उभा राहतोय की वाहतूक पोलीस नक्की काय करणार? नाशिक पुणे महामार्गावरील विटको चौकापासून ते नाशिक रोड पोलीस ठाण्यापर्यंत दिवसभर भर रस्त्यात खाजगी वाहने उभी राहतात. त्यामुळे वाहतूक विस्कळीत होते, कोंडी होते आणि छोटे मोठे अपघातही घडतात. यामध्ये रेजिमेंटल प्लाझा, गायकवाड मळा रोड, देवळाली कॅम्प, मुक्तिधाम, डॉक्टर आंबेडकर पुतळा परिसर या सर्व ठिकाणी व्यावसायिक संकुलं आहेत. पण या संकुलांमधील पार्किंगच्या जागा व्यापाऱ्यांनी अनधिकृत व्यवसायासाठी दिल्यामुळे ग्राहक आणि स्वतःची वाहने थेट रस्त्यावरच उभी केली जात आहे. परिणामी वाहतूक कोंडीची साखळी निर्माण होते. नागरिकांनी आणि विविध राजकीय पक्षांनी याबाबत वारंवार तक्रारी केल्या, निवेदनं दिली, पण कारवाई करण्याऐवजी वाहतूक पोलिसांनी अनपेक्षित पाऊल उचललं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष पवार यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 168 अंतर्गत थेट व्यावसायिकांना नोटिसा बजावल्यात. ही नोटीस मिळाल्यामुळे व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. आता वादविवाद होण्याची शक्यता वर्तवली जाते. नागरिकांचं म्हणणं आहे की भर रस्त्यावर वाहने थांबून अपघात होत आहेत, कोंडी वाढत आहे आणि जबाबदारी कोणाची तर पोलिसांची, पण उलट व्यापाऱ्यांवर दोष टाकून वाहतूक शाखा स्वतःची जबाबदारी झटकते आहे. त्यामुळे मोठा प्रश्न असा आहे की वाहन पार्किंगवरून होणाऱ्या वादाला जबाबदार कोण आणि वाहतूक पोलीस नेमकं करणार तरी काय? नाशिक रोड परिसरातील पार्किंगचा प्रश्न आता गजबजलेल्या चौकात आणि नागरिकांच्या चर्चेमध्ये ठळक बनलाय. नोटिसा देऊन जबाबदारी टाळली जाते की खरंच ठोस उपाययोजना होणार आहेत, हे लवकरच स्पष्ट होईल. सनी काळे, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला.
घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.